2022-23 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने कोकण पाटबंधारे विकास महामंडळ अधिनियम 1998 मधील कलम 47च्या पोट कलम 4 अन्वये कोकण पाटबंधारे विकास महामंडळ ठाणे यांचे सन 2021, 2022 व 2023 या कालावधीचा लेखावरील भारताचे नियंत्रक व महालेखापाल यांचा अलग लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने तापी पाटबंधारे विकास महामंडळ अधिनियम 1998च्या कलम 47चे पोट कलम 4 अन्वये तापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगाव यांचा सन 2022-2023 या वर्षाचा 25वा वार्षिक वित्तीय अहवाल, तापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगाव यांचा सन 2020-21, 21-22 चा स्वतंत्र लेखा परीक्षा व त्यावरील अनुपालन अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ अधिनियम 1997 मधील कलम 47च्या पोट कलम 4 अन्वये विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर यांचा सन 2022-23 या वर्षाचा 26वा वार्षिक वित्तीय अहवाल, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर यांचा सन 2020-21 व 21-22 व 22-23 करिताचा अलग लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडलेली आहेत. महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394चा पोट कलम 2 अन्वये कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड यांचा सन 2023-24चा वार्षिक अहवाल, महाराष्ट्र मेट्रो रेल्वे महामंडळ मर्यादित यांचा 2023-24 या वर्षाचा वार्षिक अहवाल, मुंबई रेल्वे विकास महामंडळ मर्यादित यांचा सन 2023-24चा वर्षाचा वार्षिक अहवाल, National High Speed Rail Corporation Limited यांचा सन 2023-24 या वर्षाचा 8वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचे जन्मस्थळ असलेल्या खेड येथील वाड्याचे राष्ट्रीय दर्जाचे स्मारक व्हावे या विषयावरील श्री दिलीप मोहिते पाटील व इतर विधानसभा सदस्य यांचा दिनांक 13 मार्च 23 रोजी महाराष्ट्र विधानसभा नियम 105 अन्वये झालेल्या लक्षवेधी सूचनेच्या चर्चेदरम्यान दिलेल्या आश्वासनानुसार हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्यासंदर्भातील प्रगती अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्या संदर्भातील प्रगती अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला.
मान्य अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने लोकलेखा समितीच्या सन 2001-2च्या 8व्या अहवालातील परिच्छेद 1.28 नुसार मंत्रालयीन सर्व विभागांनी केलेल्या सन 2023-24च्या वित्तीय वर्षातील पुनर्विनियोजनाबाबतच्या माहितीचे एकत्रित विवरणपत्र सभागृहासमोर ठेवतो.
लोकलेखा समितीच्या सन 2001-2002च्या आठव्या अहवालातील परिच्छेद 2.1.28 नुसार मंत्रालयीन सर्व विभागांनी केलेले सन 2023-24 या वित्तीय वर्षातील पुनर्विनियोजनाबाबतच्या माहितीचे एकत्रित विवरणपत्र सभागृहासमोर ठेवण्यात आले.
औचित्याचे मुद्दे.
ठीक आहे, त्याआधी एक मिनिट द्या, निर्णय देतो. पहिली निर्णय देतो. तुम्ही स्थगन मला दिलेला नाही, थांबा जरा, पहिली निर्णय देऊ दे. आज शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी स्थगन प्रस्तावाच्या एकूण 3 सूचना प्राप्त झालेल्या आहेत. परंतु आज सन 2024-2025च्या पुरवणी मागण्यांवर चर्चा व मतदान दुसरा व शेवटचा दिवस व चर्चारोध गिलोटीन असल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा नियम 260(5) अन्वये स्थगन प्रस्ताव घेता येणार नाहीत. तसेच मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटाकडे जाणारी नीलकमल नावाची प्रवासी बोट उलटून झालेल्या अपघाताच्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मान्य मुख्यमंत्री महोदयांनी घटनेच्या दिवशीच सभागृहात या घटनेची प्राथमिक माहिती सभागृहात दिली आहे. तसेच शासनाकडून कालच या घटनेसंदर्भातील निवेदन सभागृहासमोर करण्यात आले आहे. आता या सर्व सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे.
अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपल्याला, आपण नाकारले असलं तरी कालची झालेली घटना आपल्या सगळ्यांना माहीत आहे, महाराष्ट्राला माहीत आहे. ज्या आमच्या पक्षाच्या कार्यालयावर ज्या पद्धतीनं भ्याड हल्ला झाला अध्यक्ष महोदय, बघा अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं आम्ही काल पण आंदोलन केलं अध्यक्ष महोदय, आम्ही केलेलं आंदोलन, आम्ही शांततेच्या मार्गाने महाराष्ट्रात आंदोलन केलं, पण या पद्धतीनं पक्षाच्या कार्यालयाची काही गुंड प्रवृत्तीच्या या लोकांनी तोडफोड केली अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे,
त्या ठिकाणी 2 तास पूर्वी अध्यक्ष महोदय, 2 तास पूर्वी पत्रकारांना माहिती होती, 2 तास पूर्वी पत्रकार पोहोचले होते, मग पोलिसांना ही माहिती कशी नव्हती अध्यक्ष महोदय?
ठीक आहे, चला, ठीक आहे, समजलं, चला पुढे.
पोलिसांना आमचे नेते राहुलजी गांधी, सोनियाजी गांधी यांच्या फोटोची मोडतोड केली, शाई फेकली, विडंबना केली.
ठीक आहे, अहो त्यांनी,
आणि आपल्याला याही पलीकडे सांगतो अध्यक्ष महोदय की ज्या खुर्च्या तोडून पक्ष कार्यालयाला पूर्णतः उद्ध्वस्त करण्याचं काम केलं, हे कुठली नीती आहे अध्यक्ष महोदय? ही कुठली गुंडगिरी आहे? म्हणजे बहुमताच्या भरोशावर सत्तेची मस्ती म्हणून जर या पद्धतीनं होत असेल तर आपण तिथे बसून आहात, महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या सर्वोच्च स्थानी बसून आहात. आपल्याकडून न्यायाची अपेक्षा अध्यक्ष महोदय की या ठिकाणी या सर्व लोकांवर होणे हे अपेक्षित आहे.
ठीक आहे, ठीक आहे, बसू घ्या. झालं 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 झालं, ठीक आहे, आता पुढे जाऊया.
अध्यक्ष महोदय, जे गुन्हे जे कलमा लावले गेलेत त्या कलमा अत्यंत.
वडेट्टीवार साहेब, तुम्ही मांडलेला मुद्द्याची नोंद मी घेतलेली आहे, आता पुढे जाऊया. चला. नाही ना ना नाही, असं नाही चालणार. ते उभे राहिले की तुम्ही उभे राहणार, तुम्ही उभे राहिले की नाही, असं नाही. चला, औचित्याचे मुद्दे. उपमुख्यमंत्री महोदय, एक मिनिट, उपमुख्यमंत्र्यांचं ऐका.
अध्यक्ष महोदय,
उपमुख्यमंत्री महोदय बोला. अहो त्यांचं ऐका ना, उपमुख्यमंत्री बोलतायत.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ए जरा थांबा ना. अध्यक्ष महोदय, आज सभागृह 11 वाजता आपल्या, एक मिनिट, आपल्या आपण त्या ठिकाणी सुरू केलं.
असं नाही चालत, शांत बसा.
अनेक वर्ष आम्ही.